नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विद्याधाम प्रशाले समोरील वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीने विद्यार्थ्यांसह प्रवासीही हैराण, योग्य नियोजनाची गरज. अनियमित बसमुळे मानवत तालुक्यातील विद्यार्थ्यांचं होतंय शैक्षणिक नुकसान, रास्ता रोको करून केला संताप व्यक्त.
आता बातम्या विस्ताराने. विद्याधाम प्रशाला शहरातील मुख्य रस्त्यालगतची शाळा. जवळपास 4000 विद्यार्थी इथे शिक्षण घेतात, परंतु या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. माध्यमिक आणि प्राथमिक शाळा भरण्याची व सुटण्याची वेळ एकच असल्याने प्रचंड गर्दी होते आणि रस्त्यावर एकच झुंबड उडते. घरी जाण्यासाठी उतावीळ चिमुकल्यांसोबत रस्त्यावरील भरधाव वाहनांमुळे अघटित घटण्याचीही शक्यता आहे. शाळेबाहेरील खाजगी व्यावसायिकांच्या गाड्या, पालकांची बेशिस्त पार्किंग यामुळे समस्या आणखीनच वाढत आहेत. पाहुयात याचाच हा विशेष रिपोर्ट.
पुणा नगर रस्त्यावर विद्याधाम प्रशालेपाशी जी वाहतूक कोंडी, प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे, त्या वाहतूक कोंडीला जसे वेड्यावाकड्या गाड्या लागतात तसे या ठिकाणी काही व्यावसायिक व्यवसाय करतात, त्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत. त्या गाड्यांमुळे सुद्धा इथं प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडी संदर्भात मी स्वतः शिरूर नगरपालिकेला एक अर्ज दिलेला आहे किंवा या वाहतूक पालकांना इथून चालण्यास लहान मुलं आहेत, शाळेत येण्याला जेव्हा शाळा सुटती, शाळा भरती त्यावेळेस प्रचंड वाहतूक कोंडी होती. या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, लहान मुलांना दुखापत होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात नगरपालिका काहीच कारवाई करत नाही आहे की ह्या गाड्या ज्या बेकायदेशीर गाड्या लागलेल्या आहेत यामुळे या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. आणि या वाहतूक कोंडीच्या समस्येवर शिरूर नगरपालिका प्रशासन आणि विद्याधाम प्रशाला प्रशासन या दोघांनी मिळून इथं संयुक्त कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
पालकांनी पण तितकंच जबाबदार आहे, कारण गाड्या ज्या व्यवस्थित लावलेल्या नसल्यामुळे पण इकडे गर्दी होते. आणि तसं शाळेनं पण दोन वेगवेगळ्या टायमिंग ठेवायला पाहिजे. पलीकडचं गेट असताना एक गेट बंद आहे, अलीकडचं ओपनच आहे. मग एक जाण्यासाठी एक सेपरेट ठेवावं आणि येण्यासाठी मुलांना वेगळं असावं.
आता बऱ्याच लोकांनी आता गव्हर्नमेंटनी तर पट्टे वगैरे केलेत, पण लोक काय त्याचं गाडी लावायला जागा नसल्यामुळं तर मग इकडे तिकडेच गाड्या होत्यात ना. आता तुम्ही तर पाहताय यायला जायला सगळं गर्दी असल्यामुळं सगळ्यांचं यायचं जायचं बी प्रॉब्लेम. तरी आता शाळेने एक गेट बंद केलं आहे पलीकडं, त्यामुळं तिकडली गर्दी कमी झालेली आहे तरी.
विद्याधाम प्रशाला शिरूर ही शिरूर शहरातील गजबजलेली आणि प्रचंड विद्यार्थी संख्या असणारी शाळा. या शाळेतील विद्यार्थी शाळा सुटताना दोन शिफ्टमध्ये शाळा असल्यामुळे बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि प्रशालेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची गर्दी होते. या गर्दीवर बाहेरच्या बाजूला रस्त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जर पोलीस विभागाने गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी एखादा कर्मचारी त्या ठिकाणी शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेला जर उपलब्ध करून दिला तर पालक अस्ताव्यस्त रस्त्यावरती ज्या गाड्या लावतात त्या तिथं न पार्किंग करता इतरत्र गाड्या थांबवून पालकांनी गर्दी कमी करण्याचा प्रयत्न केला तर वाहतूक कोंडीचा प्रश्न निश्चितपणे सुटू शकेल. माझी पालकांनाही विनंती राहील की त्यांनी शक्यतो गेटच्या समोर रस्त्यात गाड्या उभ्या न करता आजूबाजूला जी रिकामी जागा आहे, सिटी बोरा कॉलेज रोडला एक रिकामा स्पेस आहे, त्या बाजूला जर गाड्या उभ्या केल्या आणि आतमध्ये येऊन आपल्या मुलाला हातात धरून जर गाडीच्या ठिकाणापर्यंत पायी गेलात तर गर्दीवरती नियंत्रण आपल्याला आणता येईल.
विद्याधाम प्रशालेच्या इथं वाहतूक कोंडी नित्याचीच झालेली आहे. शाळा सुटल्यानंतर पाल्याला न्यायला पालक येतात, त्याच्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण होते. त्याच्यामुळे मुलांनाही खरं तर धोका निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन, नगरपालिका आणि शाळेच्या प्रशासनाने यावर काहीतरी तोडगा काढावा अशी मागणी अग्रक्रमाने होत आहे. कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी दीक्षित, SANVAD LIVE TV, Shirur. Manwat तालुक्यातील आंबेगाव, हत्तरवाडी, सावळी, सावरगाव, मांडेवडगाव, बोंदरवाडी, पाळोदी, पिंपळा, सोनुळा, खडकवाडी या गावांमध्ये शाळा सुरू झाली तेव्हापासून मानव विकासच्या बस आल्याच नाहीत. त्यामुळे दररोज मानवत येथे येऊन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, तसंच आर्थिक नुकसानही सोसावं लागतंय. विद्यार्थ्यांचं राज्य सरकारच्या परिवहन महामंडळाच्या गलथान कारभारामुळे नुकसान होत आहे. पाथरी आगारास अर्ज देऊनही त्यांनी फक्त बघ्याचीच भूमिका घेतली. त्यामुळेच नाईलाजास्तव विद्यार्थ्यांनी दुपारी 2 तास रास्ता रोको करून आपला राग व्यक्त केला. काही विद्यार्थ्यांनी रास्ता अडवला तर काही विद्यार्थ्यांनी मानवी साखळी तयार करून बस स्थानकाचं प्रवेशद्वार अडवलं. त्यामुळे आतील प्रवाशांना हाल सोसावे लागले. 2 तासानंतर या गावांना 2 बसेस सोडण्यात आल्यामुळे व दररोज बस सोडण्यात येणार या आश्वासनानंतर हे रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. या रास्ता रोकोमध्ये संतोष आंबेगावकर, भैयासाहेब जाधव, रामप्रसाद काळे, कृष्णा शिंदे, उद्धवराव जाधव, संदीप जाधव, शिवाजी मस्के, आसाराम शिंदे या संबंधित गावातील अनेक नागरिकांनी भाग घेतला होता. यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण,
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय ISO आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याचीही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता 16 वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर 15,310 वितरण.
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह 39,500 वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह 20,000 वितरण.
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील 27 गावांसह 20,190 वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण 95,000 वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number 101, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क 9822493282, 9850815616.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.